ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नवी मुंबईमध्ये पुन्हा ड्रग्जचे रॅकेट उघडकीस आले आहे. नवी मुंबईतील A P M C police ठाण्याच्या हद्दीतील कोपरी गावाजवळ एका संशयित महिलेला पोलिसांच्या गस्त पथकाने ताब्यात घेऊन तिची झडती घेतली. यावेळी तिच्याकडे साठ gram M M D powder असल्याचे निष्पन्न झाले. ती आणि तिचे काही साथीदार त्या ठिकाणी उभे असताना पोलिसांनी ही कारवाई केली. मात्र अन्य साथीदार पळून गेले असून त्यांचा शोध पोलिसांकडून सुरू आहे. मिळालेल्या अंमली पदार्थाची मार्केटमध्ये सहा लाख रुपये किंमत असून या कारवाईत सापडलेल्या महिलेची अधिक तपासणी पोलीस करत आहेत. यात आणखी काही जण सहभागी असल्याचा संशय पोलिसांना आहे.
हरणी.
तर काय सांगाल, एका महिलेला अटक केलेली आहे, एम डी तिच्याकडून भेटलेलं आहे, काय नक्की अ, पूर्ण आहे घटना?
अ, आमचे जे D C P Pankaj Dhane sir आहेत, त्याचप्रमाणे आमचे ए सी पी योगेश गावडे साहेब आहेत, यांनी आम्हाला सूचना दिल्या आ, आ, होत्या की बाबा आपल्याकडे जे अ, अंमली पदार्थ आहे त्याच्याविषयी आपण कारवाया आपण वाढवायच्या आहेत आणि सक्त कारवाया करायच्या आहेत. त्याच अंतर्गत दिनांक एकोणीस मार्च दोन हजार चोवीस रोजी अ, माझ्या पोलीस स्टेशनचे A P M C police स्टेशनचं पथक, पोलीस निरीक्षक ढाणे, ए पी I Shurkar आणि त्यांच्याबरोबर त्यांचे अंमलदार असे पेट्रोलिंग करत असताना कोपरी गाव अ, या ठिकाणी त्यांना एक महिला अ, ए- संशयितरित्या उभी असलेली आणि तिच्यासोबत एक चार पाच जण होते असे एक अ, त्यांना दिसलं. त्यामुळे त्यांनी हटकलं असता तिकडे अ, पळापळ करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी अ, त्या महिलेची पंचांसमक्ष झडती घेण्यात आली आणि तिच्या ताब्यामध्ये साठ ग्रॅम एम डी, जे मेफेड्रोन जे म्हणतात, ती पावडर तिच्याकडे मिळून आलेली आहे. त्या बाबतीमध्ये त्यां तिच्यावरती जागेवरती कारवाई करून पोलीस स्टेशनला त्यांना स- आणून तिच्याविरुद्ध अ, गुन्हा नोंद करण्यात आला आणि गुन्हा नोंद करून तिच्याविरुद्ध कारवाई करण्यात आलेली आहे.
सर, त्या मेफेड्रॉनची सध्या मार्केटमध्ये काय किंमत असेल?
अ, ती जी मेफेड्रॉन पावडर साठ ग्रॅम आहे तिची सध्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सुमारे सहा लाख अशी किंमत आहे.
तपासामध्ये तिच्यावरती आधी पण अशा प्रकारचे काही गुन्हे निष्पन्न झाले किंवा काय दुसरा त्याच्यामध्ये काही नवीन इम्प्लिमेंट आहे?
आम्ही त्याबाबत माहिती घेत आहोत. अ, आम्ही ह्या गुन्ह्याचा तपास सुरू आहे आणि त्याबाबत आम्ही अधिक माहिती तपासादरम्यान घेत आहोत.